वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बेटी बचाव बेटी पढाव योजनेअंतर्गत महिला व बालकल्याण विभाग आयोजन. नाशिक रोड येथे दिनांक 7/8/2025 परिघा वेलफेअर फाउंडेशन नाशिक संस्थापिका अध्यक्ष मीनाक्षी शेगावकर यांच्या उपस्थितीत बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेअंतर्गत महिला बालकल्याण विकास विभागाच्या विविध योजनांबाबत जनजागृती कार्यक्रम श्रीमती PSH Jagtap, केंद्रीय प्रशासक, one stop centre Nashik, DB Sadavarte, case worker, one stop centre Nashik, संस्थेचे प्रकल्प अधिकारी सुषमा बैसाणे व सुजाता शेजवळ, संस्थेचे कर्मचारी वर्ग यांचे विशेष सहकार्य लाभले. सखी वन स्टॉप सेंटर तसेच विभागामार्फत राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. या प्रसंगी अनेक महिलांनी सहभाग घेऊन महिला बालकल्याण विभाग यांच्यामार्फत होणाऱ्या विविध योजनांचा लाभ घेण्याचा फायदा घेतला. हा कार्यक्रम परिघा वेलफेअर फाउंडेशन नाशिक रोड या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. वंदे महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव.
आशांसाठी बालसंगोपन ही योजना आहे. इथून बऱ्यापैकी त्याचं काम चाललंय. त्याच्यामध्ये मुलांना 2250 रुपये मिळतात आणि ते वयाच्या 18 वर्षापर्यंत मिळतात. जर कोणी असेल, तुमच्या नात्यामध्ये असेल, घराच्या जवळपास असेल किंवा तुमच्याच घरामध्ये असेल, तर तुम्ही मॅडमांशी संपर्क करा, त्या तुम्हाला मदत करतील. आणि आता जर त्याला मदत सुरू झाली, म्हणजे 5-6 वर्षाचा असेल, आता मदत सुरू झाली तर वयाच्या 18 वर्षापर्यंत भेटतील. तीन अपत्य असेल तर दोघांना लाभ मिळेल, जे कोणी असेल. आणि जर पूर्णपणे अनाथ आहे, अशा मुलांसाठी अनाथ सर्टिफिकेट पण असतं, पण त्याच्यासाठी 1% आरक्षण आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.